संजय जगताप.
अध्यक्ष महोदय, कैलास भाऊ, अध्यक्ष महोदय, सन 2023-24च्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महसूल आणि वन विभागामध्ये बाब क्रमांक 23 पृष्ठ क्रमांक 17, त्याचप्रमाणे बाब क्रमांक 24 पृष्ठ क्रमांक 17, बाब क्रमांक 31 पृष्ठ क्रमांक 21 आणि बाब क्रमांक 32 पृष्ठ क्रमांक 22. अध्यक्ष महोदय, आज आपण जर बघितलं तर माझ्या तालुक्यामध्ये 15 ऑगस्टला त्या ठिकाणी प्रशासकीय इमारत पूर्ण झाली. वेळोवेळी पालकमंत्र्यांना, आदरणीय महसूल मंत्र्यांना, कलेक्टर साहेबांना मी त्या ठिकाणी प्रशासकीय इमारत नवीन जागेमध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्याच्या संदर्भामध्ये विनंती केली होती, परंतु अध्यक्ष महोदय, गेली 7 महिने त्या ठिकाणी प्रशासकीय इमारत वर्ग झाली नाही. मधल्या काळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये EVM मशीनचा CPU त्या ठिकाणी चोरीला गेला, त्याच्याबाबतची कल्पना आपल्याला असेल आणि मला वाटतंय प्रांत, तहसीलदार, DYSP आणि PSI पर्यंत सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे प्रशासकीय इमारत तयार असताना आज माझ्या मतदारसंघामध्ये जी जुनी तहसील ऑफिस आहे ते जवळपास 300 वर्ष जुनं ऐतिहासिक वास्तू आहे आणि वेळोवेळी फॉलोअप करून ती प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी दुरुस्त केली असताना का केलं नाही याच्याबाबतची विचारणा निश्चितपणे महसूल मंत्र्यांच्याकडून त्या ठिकाणी व्हावी. मी आपल्या माध्यमातून महसूल मंत्र्यांना विनंती करतो आणि आदरणीय महसूल मंत्र्यांना आपल्या माध्यमातून आणखी एक विनंती करतो की आपण त्वरेने आजच्या आज त्याबाबतचा आदेश द्यावा आणि प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी वर्ग व्हावी.